हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे रविवार आणि संडे स्पेशल आजची रेसिपी आहे तंदुरी चिकन. सगळ्यांची फरमाईश अशी होती की आज वेगळं काहीतरी बनलं पाहिजे, तर आज मी बनवणार आहे तंदुरी चिकन. ही कोंबडी आणलेली आहे, जेणे की आपल्याला तंदुरी चिकन बनवण्यासाठी सोपं जाईल. एकदम सोप्या पद्धतीने, कमी वेळेत आणि झटपट कुकरमध्ये मी ते बनवून दाखवणार आहे. काही तामझाम नाही, काही झंझट नाही, काही नाही, एकदम इझी ट्रिकने. तर मी भरपूर काही टिप्स सांगितले आहेत व्हिडिओमध्ये, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात. तर इथे ह्यांनी 2 किलो कोंबडी आणलेली आहे. पहिले आपण मॅरिनेट करून घेऊया. तर मी इथे दही घेतलेलं आहे आणि दहीमध्ये सुहाना मसाला आपण भरपूर असा टाकून घ्यायचा आहे, कारण आपण दुसरा कोणताच मसाला टाकणार नाही आहोत. भरपूर अशी हळद टाकायची आहे, 1.5 ते 2 चमच लाल तिखट टाकायचं आहे आणि लसण, अद्रक, कोथिंबीर ही अशी भरपूर प्रमाणात टाकायची आहे, जेणे की टेस्ट खूप छान येते. मी ह्यामध्ये मीठ नाही टाकलेलं. मस्त एकजीव करून ते फेटून घ्यायचं आहे आणि एकजीव झाल्याच्या नंतर जे आपण चिकन आणलेलं आहे त्यावरती मीठ टाकून घ्यायचं आणि त्यावरती हे सगळा मसाला हे व्यवस्थित छानपैकी लावून घ्यायचं आहे. लावून घेताना व्यवस्थित पूर्ण आतमध्ये लावून ठेवायचं आहे, जेणे की ते छान असं मुरलं जाईल आणि ते ठेवून द्यायचं आहे एक 2 ते 3 तासासाठी. माझे बाकीचे भरपूर कामं होते, त्यामुळे मी सकाळी सकाळी ते मॅरिनेट करून ठेवलेलं, ठेवून झाकून दिलं होतं. नंतर कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये हे सगळं व्यवस्थित सेट करून एक एक शिट्टी द्यायची आहे, एकदम द्यायचं आहे, जेणे की ते आपल्याला खाताना एकदम असं कच्चं राहणार नाही. थोडंसं मी तेल टाकलेलं आहे, कारण की मी ते मॅरिनेट करत असताना त्यामध्ये तेल टाकायचं विसरून गेले होते. मस्त छानसं कुकर लावून दिलं आणि एक शिट्टी होऊ दिली.
भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत.
लागलीच मी इकडे पीठ थोडंसं जाडसर असल्यामुळे गरम पाणी करण्याची गरज पडतीये. छान अशा भाकरी एका पाठोपाठ बनवून घेतल्या. भाकरी इतक्या छान आणि सुंदर होत होत्या, अशा टम्म फुगल्या जात होत्या, त्यामुळे अजून भाकरी बनवण्याची इच्छा होत होती, पण खाऊन खाऊन किती खाणार ना, 4 ते 5, 5 ते 6 खूप होतात. त्यामुळे मग पटापट अशा भाकरी मी बनवून घेतल्या. भाकरी बनवायला मला इतकं आवडतं आणि इतक्या छानही भाकरी येतात की भाकरी बनवण्यासाठी माझा कोणीच हात पकडू शकत नाही, कारण येतातच इतक्या छान अशा भाकरी, एकदम भारी. तरी पीठ थोडंसं जाड असल्यामुळे एवढ्या व्यवस्थित येत नव्हतं. लगेच भाकरी झाल्याच्या नंतर मी हे कोळसा घेतला मी गावाकडून आणलेला आहे हा कोळसा. कोळसा एकदम असं गरम करून घेतलं आणि त्या कुकरमध्ये ठेवून त्यावरती थोडंसं तूप टाकलं आणि लगेच दम दिला, लगेच झाकण ठेवून दिलं. एक 5 मिनिटाच्या नंतर ते झाकण काढलं, कोळशाची वाटी बाजूला काढली आणि हा पहा कसा जुगाड केला आहे तो. जाळी होती पण ती जाळी मी सामान शिफ्ट केलं त्यावेळेस ती थोडीशी तुटली असल्यामुळे फेकून दिली. मग आता खायचं तर आहे, मग खाण्यासाठी जिभेचे चोचले पूर्ण पुरवण्यासाठी काहीतरी करावंच लागेल ना. मग मी हा असा जुगाड केला आणि त्यावरती सगळं ते मस्त छान असं शिजलेलं चिकन जे होतं ना ते असं भाजून घेतलं. आता तुम्ही म्हणताल की गॅसच्या फ्लेमवर डायरेक्ट भाजू नये, ते चांगलं नसतं, त्याने कॅन्सर वगैरे होतो. ठीक आहे, बरोबर आहे, पण आपण रोज कोठे खातो ना, कधीतरी काय हरकत आहे. कधीतरी म्हणण्यापेक्षा एक वर्षाच्या नंतर मी ही रेसिपी आज बनवली होती, तर कधीतरी चालतं ना, तेवढं धकतं. पहा किती एकदम मऊसूत आणि एकदम असं छान शिजलं गेलं होतं. आणि मुलांची मस्ती पहा, मुलांना इतकी घाई झाली होती की केव्हा खावं असं झालं होतं त्यांना. मस्तपैकी चौघांसाठी 4 ताट वाढले आणि हे मी एक थेंबभर सुद्धा पाणी टाकलं नव्हतं तरी ते अंगचंच पाणी किती सुटलं आहे त्या चिकनला. छानपैकी मस्त आम्ही आजचा रविवार एन्जॉय केला. एकदम मस्त असं शिजलेलं होतं ते. आता मी व्हॉइस ओव्हर करत आहे तरीही मला आता क्रेविंग होत आहे, खाण्याची इच्छा होत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा मला सांगा. भेटूया नंतरच अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, खात राहा. बाय.